दिवाळीच्या मंगलमय पर्वावर ग्रामपंचायत कार्यालय काटकळंबा येथील कंधार लोहा संघाचे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांचे समर्थक काटकळंबा गावचे सरपंच प्रतिनिधी शिवाजी पाटील वाकोरे आणि ग्राम विकास अधिकारी गंगाधर रावजी कांबळे यांच्या वतीने आपणास आणि आपल्या परिवारास दिवाळीच्या मंगलमय शुभेच्छा.
नमस्कार, मी इंदिरा न्यूज अनकटच्या मॉर्निंग बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. बलिप्रतिपदेला शेतकऱ्यांकडून बळीराजाला अभिवादन. शनिवारवाडा वादावर माजी नगरसेवक हाजी गफूर पठाण यांची प्रतिक्रिया. मुंबईत महायुती म्हणूनच निवडणूक लढवणार, फडणवीसांची माहिती. आणि पंकजा आणि धनंजय मुंडे गोपीनाथ मुंडेंच्या वारशालायक नाहीत, करुणा मुंडे यांचं वक्तव्य. आता पाहूयात सविस्तर वृत्त. बलिप्रतिपदेनिमित्त काल बीडच्या लिंबा गणेश येथे बळीराजांना अभिवादन करून इडापिडा टळो, बळीचे राज्य येवो अशा घोषणा देत शेतकरी हक्कासाठी निदर्शनं करण्यात आली. सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं असून यावेळी शेतकऱ्यांनी अतिवृष्टी मदत, कर्जमाफी आणि हमी भावावरून सरकारवर रोष व्यक्त केलाय. या निदर्शनावेळी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय शिवराय, जय भीम. आज या ठिकाणी बलिप्रतिपद असून या पवित्र दीपावलीच्या सणामध्ये शेतकरी राजा बळीराजा यांचं या ठिकाणी लिंबा गणेशकर व पंचक्रोशीतील सर्व शेतकरी कष्टकऱ्यांच्या वतीने पूजन करण्यात आलेलं आहे. डॉक्टर गणेशरावजी ढवळे साहेब सामाजिक कार्यकर्ते यांच्या नेतृत्वाखाली आज आपण या ठिकाणी सोयाबीन हमी भाव केंद्र शासनाने तात्काळ सुरू करावेत, जेणेकरून शेतकऱ्याच्या अतिशय अडचणीतून घरामध्ये आलेलं सोयाबीन किमान 4 पैसे त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या पदरात पडतील, या मागणी आपण या ठिकाणी केलेली आहे. आज दिवाळीचा सण असतानाही शासनाने पाठीमाग भरणे साहेब आणि मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं होतं की दिवाळीच्या अगोदर तुमच्या खात्यात पैसे टाकू, परंतु टाकलेले नाहीत आणि माझ्या पासबुकवर पैसे न आल्यामुळे माझ्या पत्नीने काल मला बिगर आंघोळीचंच घरी येऊन लावलं आणि आज काही मोजक्या लोकांच्या खात्यात पैसे काल मोजके पडले, तर मी डोक्यास धुवून म्हणजे अर्धीच आंघोळ या ठिकाणी झालेली आहे. आम्हाला शेतकऱ्याला सतत अडचणीला सामोरं जावं लागतं. शासनाने वेळीच जागा व्हावं आणि मदत भरपाई तर द्यावीच, पण जे थोडंफार सोयाबीन आलेलं आहे त्याला रास्त भाव मिळावा म्हणून हमी भाव केंद्र या ठिकाणी सुरू करावं अशी मी शासनाला विनंती करतो.
शनिवारवाडा वादावर सामाजिक कार्यकर्ते माजी नगरसेवक हाजी गफूर पठाण यांनी प्रतिक्रिया दिली आहे. दिवाळीसारख्या मोठ्या सणावेळी धार्मिक वाद निर्माण करून इतर काही प्रकरणं दडपण्याचं षडयंत्र रचलं जात असल्याचा आरोप पठाण यांनी केलाय. त्यांच्याशी या विषयावर संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी दिनेश वढणे यांनी, पाहूयात.
गेल्या 2 दिवसापूर्वी शनिवारवाड्यात काही मुस्लिम महिलांनी नमाज पठण केलं. यानंतर तेथील असलेल्या दर्ग्याचाही वाद समोर आला. त्यानंतर अनेक लोकांच्या प्रतिक्रिया आल्या. या संदर्भात आपल्याबरोबर बोलण्यासाठी कोंढव्यातले माजी नगरसेवक हाजी गफूर पठाण, त्यांना मुस्लिम मावळाही म्हणलं जातं, ते आपल्यासोबत आहेत. दादा नमस्ते. आपण एका गेल्या 2 दिवसापासून वाद आहे, जो शनिवारवाडा आहे तेथे एक दर्गा आहे आणि पाहायला गेलं तर खूप मोठा वाद पेटला आहे. आपण एक मुस्लिम मावळा म्हणून आपल्याला या ठिकाणी ओळखलं जातं, काय सांगणार आपण याबद्दल?
मुस्लिम छत्रपती शिवाजी महाराजांचा मुस्लिम मावळा या नात्याने खरा इतिहास आज जगासमोर महाराजांचा जायला पाहिजे. आज प्राध्यापक मेधाताई यांनी जो राज्यसभा सदस्य आहे यांनी जो मुद्दा जो उपसला की शनिवारच्या पटांगणात आतमध्ये काही मुस्लिम महिलांनी नमाज पठण केलं, हे खूप मोठं कारस्थान आहे. आम्ही 2 दिवसापूर्वी देखील बोललेलो आहे आणि हे कारस्थान थोड्याच दिवसात त्याची इन्क्वायरी झाल्यानंतर समोर येईल की कुठलं प्रकरण दडपवण्यासाठी त्यांनी हे सगळं कृत्य केलेलं आहे. कारण तो आजचा व्हिडिओ नाही आहे, काही फार वर्षापूर्वीचा व्हिडिओ आहे आणि ते खरंच त्या पद्धतीचं आहे का तेही कुणाला माहीत नाही. आता व्हॉट्सअप फेसबुक चॅनलवरनं बऱ्याच काही गोष्टी समोर.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी सत्ताधारी महायुतीमध्ये वेगळी रणनीती आखली गेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल पत्रकारांशी केलेल्या अनौपचारिक गप्पांमध्ये भाजप मुंबईत महायुतीत तर ठाणे, पुणे आणि पिंपरी चिंचवड सारख्या महत्त्वाच्या शहरांमध्ये स्वबळावर लढेल अशी माहिती दिली आहे. इतर ठिकाणी वेगळे जरी लढलो तरी निकालानंतर महायुतीत एकत्र येऊ असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलंय. धनंजय मुंडे यांच्या दुसऱ्या पत्नी करुणा मुंडे यांनी पुन्हा एकदा मोठा आरोप केला आहे. पंकजाताई आणि धनंजय मुंडे हे दोघेही गोपीनाथ मुंडे यांच्या वारशाचे लायक नाहीयेत असा गंभीर आरोप त्यांनी केलाय. धनंजय मुंडेंनी आपल्या पदाचा गैरवापर करून समाजावर अन्याय केला असून गोपीनाथ मुंडे असते तर माझ्यावर असा अन्याय झाला नसता अशी भावना करुणा मुंडेंनी व्यक्त केली आहे.
पहिल्यांदा एक घरामध्ये दोन मंत्री आणि भाऊ आणि बहीण दोघांनी एक दिवसामध्ये दोघांनी शपथ घेतली आहे. खूप मोठा इतिहास मुंडे घराण्याचा झालेला आहे. पण आज जे आहे पंकजा ताई आणि धनंजय मुंडे दोघीही वारसचे लायक नाहीच आहे. आणि जे मुंडे साहेबांचे विचार होते, आज धनंजय मुंडेंना संघर्ष केला, पद भेटला, पण पदाचा गैरवापर करून स्वतःचे समाजावरचे लोकांवर खूप अन्याय केलेला आहे आणि खूप अन्याय पण करत आहे. आज मुंडे साहेब जरी असते तो माझी हे दुर्दशा नसती. आज मुंडे घराण्याची सून, आज मुंडे घराण्याचे जे वारीस आहे शिशु धनंजय मुंडे आज रोडवर फिरत नसता. आणि आज हे दोघे जे आहे वारसाचे लायक नाहीच आहे. मी जे आहे मुंडे साहेबांचा वारसा घेऊन पुढे जाणार आहे आणि जे खरी वारसदार आहे करुणा धनंजय मुंडे हे असणार आहे.
पुण्याच्या इंदापुरात काल राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या हस्ते यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत ट्रॅक्टर आणि शेती अवजारे वाटप कार्यक्रम पार पडलाय. या कार्यक्रमात बोलताना मंत्री भरणे यांनी शेतकऱ्यांना दिलासा दिलाय. हे सरकार शेतकऱ्यांचं हित जपणारं सरकार असून शेतकऱ्यांनी काळजी करू नये, त्यांना लवकरच गोड बातमी मिळेल असा विश्वास त्यांनी शेतकऱ्यांना दिलाय.
कर्जमाफीच्या बाबतीमध्ये आपला शेतकरी अडचणीत आहे, शेतकऱ्यांचं दुःख, आम्ही पण शेतकऱ्याचीच मुलं आहोत, त्यामुळे शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये कर्जमाफीच्या बाबतीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री निश्चित प्रकारे योग्य वेळी योग्य निर्णय घेतील.
मामा, योग्य वेळ येणार कधी? 6 महिन्यापासून ही स्टेटमेंट येणार आहे.
नाही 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 योग्य वेळ आता ते तुम्ही कसं असतं, कुठल्याही गोष्टीला वेळ लागतो, कुठल्या गोष्टीला योग्य वेळ यावंशी लागते. त्यामुळं आता तुम्हाला सांगतो, आता अनेक गोष्टी होत्या. लाडक्या बहिणीचं तुम्हाला कोणी सांगितलं होतं का? आम्ही केलंच ना लाडक्या बहिणींना आज आम्ही. त्याप्रमाणे शेतकरी बांधवांच्या बरोबर माझ्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब हे सगळ्या शेतकऱ्यांच्या पाठीशी, शेतकऱ्यांचं दुःख त्या सर्वांना समजतं. त्यामुळे तुम्ही शेतकऱ्यांनी निश्चित प्रकारे, मी शेतकऱ्यांना एवढं सांगतो की शेतकऱ्यांनी काळजी करू नका. शेवटी हे सरकार शेतकऱ्यांचं हित साधणारं सरकार आहे. जे काय उद्याचे निर्णय घेण्याच्या किंवा शेतकऱ्या दृष्टीने कुठला निर्णय घेणं हिताचं आहे त्या बाबतीमध्ये आज मी जे ट्रॅक्टरवर बसलोय हे शेतकऱ्याच्या हिताचा निर्णय घेतो ना. गेली 4-4, 5-5 वर्षे पेंडिंग विषय होते.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा न्यूज अनकट.
आनंदाचा कंदील, फराळाची चव आणि उत्साहाचे क्षण घेऊन आलेली ही दिवाळी आपलं आयुष्य सदैव प्रकाशमय आणि आनंददायी असो. काटकळंबा परिसरातील सर्व जनतेला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवाजी संभाजी पाटील बसवदे.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. पुण्यातील राजकीय वर्तुळातील एक महत्त्वाची घडामोड समोर आली आहे. शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि माजी आमदार रवींद्र धंगेकर यांच्यावर पक्षातून हकालपट्टीची कारवाई होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. भाजप नेत्यांवर सातत्याने टीका करत धंगेकरांनी महायुतीत अंतर्गत तणाव निर्माण केल्याचा आरोप होत असून त्यामुळेच धंगेकरांची पक्षातून हकालपट्टी करण्याचा निर्णय एकनाथ शिंदेंनी घेतल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. ऐन सणासुदीच्या काळात धुळ्यातील दोंडाईचा बस स्थानकामध्ये प्रवाशाच्या बॅगेतून 22 लाखाचं सोनं चोरट्याने लंपास केल्याची घटना घडली आहे. बसमध्ये चढत असताना बॅगवर चोरट्यांचा डल्ला मारला असून बस स्थानकामध्ये पोलीस कर्मचाऱ्यांचा अभाव असल्याचं यावेळी दिसून आलंय.
नेमकं किती ग्रॅम होतं तुमचं?
23 ग्रॅम.
काही रोकड वगैरे होतं?
3 ग्रॅम कानातले 7,000 रुपये होते.
पोलीस काय म्हणाले मग तुम्हाला?
पोलीस काय अजून काही जबाबच नाही त्यांचा.
अच्छा, पोलीस आले होते पण?
आले होते.
बरं, आता काय भूमिका आहे तुमची पुढे?
आता माझं म्हणणं एकच आहे, 3 जण उतरले त्यांची कारवाई करायची म्हणे.
तुम्ही बघितलं आहे का त्यांना?
मी त्यांना बघितलं नाही, फक्त माझी चेन बसमध्येच फुलली आहे असं आहे.
बरं, एकूण 23 ग्रॅम होतं का? आणि रोकड किती होती?
7,000.
7,000. अच्छा.
देशभरात दिवाळी सण मोठ्या उत्साहात साजरा होत असून काल पाडव्याच्या दिवशी भंडाऱ्यात पारंपरिक पद्धतीने गोधन पूजा पार पडली. जांभोरा गावात गोधन पूजेची परंपरा गेल्या 150 वर्षांपासून सुरू आहे. काल सुद्धा वाद्याच्या तालावर नृत्य करीत गावातील गोपालक असणाऱ्या गोवारी समाजातील परतेती कुटुंबियांनी सोहळ्याचा आनंद द्विगुणित केला.
एकंदरीत म्हणजे वर्षभर त्यांना चारत असताना आम्ही त्यांना शिवीगाळ करतो, मारतो, पिटतो, सगळ्या गोष्टी, त्या गोष्टीच्या प्रायश्चित्त म्हणून आजच्या दिवशी त्यांची पूजापाठ शनिवारी आपण आपल्या केलेल्या कर्माच्या प्रायश्चित यामार्फत करतो आणि गावात सुख शांती लाभो, सगळ्यांच्याकडे धनाच्या माध्यमातून वैभव लाभो म्हणून आपण सर्व लोकांच्या मदतीनं, गावकऱ्यांच्या सहकार्यानं आपण हा कार्यक्रम साजरा करत असतो. आणि हा कार्यक्रम असताना इतकी श्रद्धा आहे गावाची आणि आमची सुद्धा की आजपर्यंत अवघा मी 6 महिन्याच्या असतानाच माझ्या वडिलांनी मला गाईच्या पायाखाली तुडवलेलं आहे, पण आजवर असं एकही काही घडलेलं नाही की त्याच्यात आम्हाला कुठल्या तरी इजा झाली असेल.
शेतीत घाम गाळून पिकवलेला कांदा अखेर बाजारात कवडीमोल दराने विकला गेल्याने शेतकऱ्याच्या डोळ्यात पाणी आलंय. पुण्याच्या पुरंदर तालुक्यातील वाळूंजचे शेतकरी सुदाम इंगळे यांना 7.5 क्विंटल कांद्यासाठी केवळ 664 रुपये मिळाले असून या 1.5 एकर कांद्यांसाठी त्यांना 60 ते 65 हजार रुपये खर्च आला होता. मात्र सततच्या पावसामुळे पिकांचं मोठं नुकसान झालंय आणि बाजारात विक्रीसाठी गेलेला कांदा कवडीमोल दरात विकला गेल्याने या शेतकऱ्याची दिवाळी कडू झाली आहे.
सुदाम कोंडीबा इंगळे, एक अल्पभूधारक शेतकरी. पुरंदर तालुक्यातलं माझं वाळुंज हे गाव आहे आणि या वाळुंज गावातला एक मी अल्पभूधारक शेतकरी आहे. आमचं गाव तसं खरीपाचं गाव आहे आणि या खरीपाला म्हणजे पाणी आठमाहीच नदीला किंवा विहिरींना त्या ठिकाणी असतं. सिंचनाची फार मोठी सोय कुठं नाहीये आणि या थोड्याशा पाण्यावर खरीपाचं पीक घ्यावं म्हणून मी कांद्याची लागवड केली होती. जवळजवळ 1.5 एकर हे रान माझं असं दिसतंय. त्या सगळ्या 1.5 एकर रानामध्ये कांदा केला होता. कांद्याचं पीक एवढं जोमात आलं, दृष्ट लागल अशा पद्धतीचं पीक त्या ठिकाणी आलं. चांगलं पीक आल्यानंतर जवळजवळ एवढ्या ह्याच्यात 2 ट्रक कांदा त्या ठिकाणी भरला असता. अशी परिस्थिती कांद्याची. आता रानात सगळ्या तुम्हाला कांदा दिसतोय. हा सगळा कांदा आम्ही गाडून टाकलाय, आत्ताच गाडून टाकलाय सगळं. आता त्याला रोटर मारणार आणि त्याचं खत करणार.
जालन्यात अवैधरित्या विनापरवाना फटाक्यांची विक्री करणाऱ्या 9 जणांवर महानगरपालिकेच्या पथकाने कारवाई केली आहे. शहरातील विविध भागात ही कारवाई करण्यात आली आहे. फटाके विक्री करताना परवाना घेण्यासोबतच सुरक्षेसाठी उपाययोजना करण्याचे नियम देखील घालण्यात आले होते. मात्र या नियमांचं सर्रास उल्लंघन झाल्याने गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. आणि या बातमीचा वेळ झाली आहे. बातमीपत्रात इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा न्यूज अनकट.
आमचं अंबड रेडीमेड शॉप. चोपडा तालुक्यातील व चोपडा शहरातील आमच्या सर्व ग्राहकांना दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा. या दिवाळीच्या खास मुहूर्तावर आमच्याकडे सर्व प्रकारचे रेडीमेड कपडे अगदी खास ऑफर्ससह मिळतील. सर्व प्रकारचे रेडीमेड ड्रेस मिळण्याचं खात्रीशीर शोरूम म्हणजेच अंबड रेडीमेड. ठिकाण आहे मेन रोड, चोपडा, जिल्हा जळगाव. तर आजच अवश्य भेट द्या.